हाय मित्रांनो, परत एकदा आलेलो आहे इकडं. आज आलेलो आहे बारखानले मासे पकडायला. बघूया आपल्याला भेटतात की नाही ते. या साईडला हे झाडं दिसते, तिकडं वाडा आहे एक, त्याला आपण लावणार आहे जोळणं. तिकडं पुढं आईन पप्पा गेलेले आहे, तर मला तिकडं खाली गेल्यानंतर दाखवणारच आहे. शकता इकडं आलेलो आहे मी आणि पप्पा बघू शकता तिकडं गेल्यात मासे बघायला. तर बघणार आहे वाड्याला जाऊन बारखानले मासे आहे की नाही ते. आणि हा वाडा येतो इकडं वरती आंध्रा डॅम आहे मोठा, त्या साईडला तिकडं वरती आंध्रा डॅम आहे, तिथून नदी खाली जाते. इंद्रायणी नदीपासून वरती एक वाडा येतोय, त्याला आपण आलेलो आहे बारखानले मासे धरायला. बघूया आपल्याला भेटतात की नाही ते बारखानले मासे. तिथं पप्पा बघायला गेल्यात आणि तिकडं आई आहे ना, तिकडं आई दिसते बघा, ते त्याच्या खाली तिकडं जाऊन आम्ही जोळणं लावणार आहे. तर तिकडं गेल्यानंतर दाखवणार आहे तुम्हाला, तर बघत राहा. मी खाली चाललेलो तिकडं, तर इकडे येता येता आम्हाला हे दिसलेले आता डोंगर मेकी आहे, तर हे खायला पण लय भारी लागतात.
मेकी.
इकडं खाली पण आहे.
1, 2, 3, इथे 4.
खायला पण चांगले लागतात ते.
आंबट गोड.
काय दिलेले आहे हातामध्ये, त्या काही याला एवढे गावलेले आहे आम्हाला. डोंगर मेके आहे आणि त्याला कशा प्रकारे ते खायला लागतं ते दाखवणार आहे तुम्हाला. असं सोलून घ्यायला लागतं पहिलं त्याला. सोलून घेतलेलं आहे, मस्त लागतंय, असं आंबट गोड लागतंय मस्त खायला. इथं आम्ही लावणार आहे झोळणं इथं खाली, बघूया आपल्याला मासे भेटतात की नाही ते. झोळणं लावले तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं झोळणं लावणार आहे आम्ही आणि इथं पप्पा तयारी करून घेतात झोळणं लावायची. इथं मस्त जागा करायची आणि झोळणं लावायचं आहे. आधी जागा करून घेणार आहे आम्ही आणि झोळणं लावल्या दाखवणार आहे तुम्हाला कशा प्रकारे लावते ते झोळणं. झोळणं काढून घेतलेलं आहे आणि इथं लावणार आहे आणि इकडं साफ करून घेतलेलं आहे. हे साफ करून घेतलेलं आहे जेणेकरून जर तिकडं वरून मासे हाकलले ते उतरणार इकडं खाली, त्याच्यामुळे हे साफ करून घेतलेलं आहे. मासे येते इकडून खाली जोळण्यामध्ये इकडं जोळणं लावलेलं आहे. मला वरती जाऊन दाखवणार आहे जे कशा प्रकारे होऊ शकते ते मासे.
आणि इथं जोळणं लावून घेणार आहे आज ती त्याच्या. अशा प्रकारे जोळणं लावून घ्यायचं आहे. तिकडं आई आहे, जोळणं लावून घेतलेलं आहे आम्ही. तर तुम्हाला वरती जाऊन दाखवतो तिकडं. तिकडनं वरतून आम्ही येणार आहे मासे हुसकत हुसकत. बघूया इकडून मासे उतरतात की नाही ते खाली. आपल्या जोळण्यामध्ये मासे येतील, तुम्हाला दाखवणारच आहे मी मासे. तर मी पप्पांकडे येऊन पोहोचलेलो आहे आणि इकडून हुसकत जाणार आहे खाली. असं हाताने पाणी वाजवत जायचं खाली, जेणेकरून मासे खाली पाळणार आहे सगळे. आणि खाली गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो जोळण्यामध्ये आले की नाही ते मासे. इकडून चाललेलो आम्ही खाली. तिकडं पापा हुसकतात मासे. तिकडं आम्ही खाली हुसकत चाललेलो आहे. मासा भेटलेला आहे एक, पिशवीमध्ये ठेवून घेतलाय. तर मासे पण भेटायला सुरुवात झालेली आहे आपल्याला. तर हुसकता हुसकता मासे पण भेटतात. आणि तिकडं हुसकता पापा. इथं मासा आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. हुसकता हुसकता मासे पण दिसायला सुरुवात झालेली आहे. आणि मासे धरून पण घेतलेले, 2-3 मासे धरलेले आम्ही हुसकता हुसकता. आणि बघू शकता इथं मासा पण येतो. मासा पकडून घेतला आहे आणि मस्त मासा आहे. आपल्याला परत एक मासा भेटलेला आहे. तर आपल्याला परत 3 मासे भेटलेले आहे. इकडं पापा हुसकतात आणि इकडं खाली आई आहे. इथं खाली आई आहे यालांच्या पलीकड. तुम्हाला तिकडं जाऊन दाखवणार आहे जोळण्यामध्ये मासे आले की नाही ते. आणि आम्ही इकडं होतो, इकडं जोळणं लावलेलं आहे आम्ही. इकडं आई आहे, तिकडं जोळणं लावलंय, तिकडं जाऊन दाखवतो. आणि आम्ही येचून एवढे मासे पकडलेले आहेत. सफेद मासे आणि काही मळे मासे, ते शिंगाळे माशाचे पिल्ले काय एक तरी भेटलेले आपल्याला. येता येता हुसकत आलेलो आहे ना, तेव्हा हे भेटलेले आम्हाला मासे. आणि इकडं जोळणं लावलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो जोळण्यामध्ये मासे आले की नाही ते. आता इथं एक मळ्या मासा आहे आणि इथं सफेद मासा आहे एक. इकडं खाली जाऊन दाखवतो अजून. तर इथं मुरी मासा आहे एक आणि इथं शिंगाळी माशाचं पिल्लू आहे एक. तर इकडं बघूया खाली जाऊन अजून. तर बारीक मासे आलेले आहे पण जोळण्यामध्ये आणि इकडं पण आहे. तर इकडं शिंगाळी माशाचं पिल्लू आहे आणि इकडं मळ्या मासा आहे एक आणि इकडं बारखानले मासे. तर जोळणं काढणार तुम्हाला दाखवतो जाऊन किती मासे भेटले ते आपल्याला. तर इकडं पप्पा काढतात जोळणं. तर बघूया आपल्याला किती मासे भेटलेत ते. तर आम्ही जोळणं काढून घेतलेलं आहे आणि बघू शकता मासे तर भेटलेले आपल्याला मासे बारीक मोठे. तर काही सफेद मासे आणि काही मळे मासे.
आणि काय ते बारखानले मासे, मुरे मासे आणि इकडं गोळा करून घ्यायचा मासे. आणि आपल्याला भेटलेले शकता एक सीताफळ आहे आणि काय एक डोंगर मेक आहे. तरी आपल्याला भेटलेले येता येता आणि मासे. तर एवढे मासे भेटलेत आपल्याला पहिल्या जोळण्यामध्ये. आणि दुसरं जोळणं तिकडं लावणार आहे वरती, जिकडून आपण उचकत आलो ना त्याच्यावरती तिकडं जाऊन लावणार आहे दुसरं जोळणं. तर तिकडं जाऊन दाखवणार आहे तुम्हाला. आपल्याला पहिल्या जोळण्यामध्ये मस्त भेटलेले मासे तरी. आणि दुसरं जोळणं पण लावणार आहे आपण त्या साईडला तिकडं वरती, तिकडं जोळणं लावणार आहे. तर तुम्हाला दाखवतो तिकडं जोळणं लावल्यावर त्याच्यात पण येतात की नाही ते. जिकडून आपण उचकत आलो ना मासे त्याच्यावरती जाऊन लावणार आहे जोळणं तिकडं दुसरं. आम्ही इथून खाली गेलतो उचकीत उचकीत मासे. आम्ही इकडं लावणार आहे दुसरं जोळणं. तर इथं लावणार आहे, इथं जागा करून घेणार आहे आधी आणि मग लावणार आहे जोळणं. तुम्हाला जोळणं लावायच्या वेळेस दाखवतो. आम्ही इथं साफ करून घेतलेलं आहे सगळं आणि आता जोळणं लावणार आहे. तर इथं आई लावते. तर इथं जोळणं लावून घेणार आहे आम्ही. इकडं पूर्ण साफ करून घेतलेलं आहे. आणि पप्पा गेलेले आहे तिकडं वरती, तिकडून पप्पा येणार आहे उचकत उचकत. तुम्हाला दाखवणार आहे तिकडं जाऊन पप्पांकड. तर ते तिकडून उचकीत येणार आहे ते. तर आमचं जोळणं लावून झालेलं आहे. तिकडं पप्पा वरती गेलं उचकायला मासे, तिकडं वरती जाऊन दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे येणार आहे ते उचकत. मागाशी खाली तिथं जोळणं लावून उचकत गेलेलो ना तशाच प्रकारे प्रकारे जायचं उचकत. पप्पांक जाता जाता बघू शकता आपल्याला काय भेटलेलं आहे परत एकदा. आता पहिल्या सुरुवातीला आपल्याला जी डोंगर मेका भेटलेली आहे ना ती परत भेटलेली आहे आपल्याला. तर दिसत असेल तुम्हाला. तर इकडं पण आहे आणि या साईडला पण आहे डोंगर मेके. तिकडून आहे. तर इकडं भेटलेले आपल्याला परत एकदा डोंगर मेके. तर बघूया आपण, तोडून दाखवतो तुम्हाला किती जमा होते ते. एवढी तोडलेले आहे आणि अजून इकडे आहे, तिकडून आहे, इकडून या वेलीला आहे पूर्ण इकडून. तर इकडं खालीपर्यंत आहे. तर इकडून आहे, तर इकडून पण आहे डोंगर मेके. ते बारकानले डोंगर मेके, तर हे आपण नाही घेणार, आपल्याला लागते मोठी साईज. तर बघू शकता अशा प्रकारचे घेणार आहे आम्ही. आणि ते इकडं आहे, इथं दोन आहे आणि इकडून पण आहे, इथं आहे एक आणि इकडून आहे, अजून या साईडने पण आहे. ते सगळी तोडणार आहे, तुम्हाला दाखवतो किती गोळा होतात ते. तर पिशवीमध्ये तोडून घेतलेले आपण ते डोंगर मेके, तुम्हाला दाखवतो. बरेचसे भेटलेले आपल्याला डोंगर मेके भेटलेले आपल्याला बरेचसे.
तर त्यांची वेल अशी असते, शेम काकडीवाणी वेल असते त्याची. आणि आता वेल आहे त्याची. आणि इथं एक डोंगर मेक्का आहे, ते तोडून घेणार आहे मी. तर तोडून घेतलं इथे. आणि खाण्यामध्ये असं आंबट गोड लागतात. तर मागाशी दाखवलेलंच आहे तुम्हाला पहिल्या सुरुवातीला. तर पापा गेलेले आहे तिकडं खाली हुसकीत मासे. बघूया आपण खाली जाऊन बघूया आपल्याला भेटतात की नाही ते जोळण्यामध्ये मासे. तर तिकडं आई आहे, पप्पा आहे, गेलेले आहे तिकडं खाली. तर आपण जोळणं लावलं तिकडं, पापा गेलेत हुसकीत, तर मासे हुसकीत गेलेले आहे पप्पा तिकडं. तर जाऊन बघूया तिकडं आपल्याला जोळण्यामध्ये मासे भेटतात की नाही ते. मी येऊन पोहोचलेलो आहे जोळण्याकडं, बघूया आपल्याला मासे आलेत की नाही ते जोळण्यामध्ये. आता आलेले आहे मासे आपल्याला. तर इथं मळ्या मासे आहे आणि इकडं हे सफेद मासे आहे, दांडवणी मासे बोलतात त्याला. आणि इकडं शिंगाळे मासे आहेत. आपल्या जोळण्यामध्ये मासे आलेले आहेत तसे भरपूर. तर आणि पापा तिकडे गेलेले मासे वेचायला, ते आल्यावर दाखवतो तुम्हाला किती मासे भेटले ते त्यांना. तर या माळ्या माशाची साईज कसली आहे ती, मस्त मोठी साईज आहे माळ्या माशाची. आणि ह्यो आपल्याला जोळण्यामध्ये आलेलं आहे. हे 2-3 मासे आणलेले आहे खालून पापांनी, तर मळे मासे ते. आम्ही आता जोळणं काढून घेणार आहे. तर बघूया आपल्याला मासे किती भेटतात ते. हे मासे भेटलेले आपल्याला, हे पहिल्या जोळण्याला भेटलेले, पहिल्या जोळण्यात भेटलेले आहे मासे हे सगळे. आणि हे आता दुसऱ्या जोळण्यात भेटलेले. आणि हे डोंगर मेका पहिले भेटलेले आपल्याला, ते तिकडं खाली जोळणं लावलेलं त्यावेळेस. आणि आताचे आणलेले ते तुम्हाला दाखवतो. तर या पिशवीमध्ये ठेवलेले, तर एवढे आणलेले मी आता मागून डोंगर मेके. तर पाठीमध्ये डोंगर मेकी काढून घेतले सगळे. तर एवढी जमा झाल्यात आधीची आणि आताची धरून एवढी झालेली आहे डोंगर मेकी. आणि मासे बघू शकता, मासे पण भरपूर भेटलेले आहे आपल्याला. आणि अजून व्याच्याच्याच जोळण्यामधून तर तुम्हाला दाखवतो सगळे मिळून किती होतात ते. ते आपण सगळे मासे व्याचून घेतलेले आहे जोळण्यामधून आणि आता ते धुवून घ्यायच्यात. ते जोळण्यामध्ये ठेवून धुवून घेणार आहे आम्ही ते. ते तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे धुणार आहे ते. आणि डोंगर मेके या साईडला काढून घेतले आणि हे मासे ते धुवून घेणार आहे आम्ही आता. तर दाखवतो तुम्हाला कसे चांगले दिसतात, बघू शकता तुम्ही. तर मस्त दिसतात एकदम. तर काही एक शिंगाळे मासे आहे आणि मळे मासे. हे शिंगाळे माशाची साईज बघू शकता तुम्ही, कसली जबरदस्त आहे ते. तर मोठ्या साईजचे शिंगाळे मासे गावलेले आहे आपल्याला जोळण्यामध्ये. आणि मळे मासे पण आहे आणि सफेद मासे ते दांडवणी मासे बोलतात त्याला, ते पण आहे. आणि सफेद मासे पण आहे.
तर आम्ही घरी निघालेलो होतो आणि तिकडं गाडी लावलेली आहे तिकडं पुढं. तर जाता जाता आपल्याला परत एकदा डोंगर मेखं दिसलेले आहे. तिथं वेल आहे, त्याला लागलेले आहे डोंगर मेखं. तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. तर इकडून लागलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं एक दिसतंय आणि इकडं एक आहे, तिकडून लागलेले आहे डोंगर मेखं. तर इकडं आहे, तर हे वेल आहे त्यांचे.
तोडून घेऊ किती सापडते.
तर तोडून बघू आपल्याला किती गावतात ते. पूर्ण तोडून घेतलेले आहे आणि एवढे भेटलेले आपल्याला त्या वेलींना. इथं तोडून घेतलेले त्या वेलींचं आपण तोडून घेतलेले आहे सगळे डोंगर मेखं आणि एवढे भेटलेले आपल्याला. आणि त्याच्या आधी पण भेटलेले आपल्याला तिकडं खाली. याच्यामध्ये ठेवून घेणार आहे मी डोंगर मेखं. तर तिकडं खाली दोन लावलेले झोळणं आणि इथं एक लावणार आहे. आपल्याला खाली दोन झोळण्यांमध्ये भेटलेले मासे आणि इथं जर मासे तर भेटले अजून तर मार्केटला पण जाणार आहे विकायला मासे. आम्ही जोळणं लावून घेतलेलं आहे इकडं, तर पूर्ण जोळणं लावून झालेलं आहे आणि मासे यायला सुरुवात झालेली पण आहे. तर दिसले तर तुम्हाला दाखवतो मासे. तर बघू शकता मासे यायला पण सुरुवात झालेली आहे. मासे एक एक येते तिकडून, काय एक बारीक मासे आणि काय एक मोठांले, ते एक एक येते तिकडून. तर ते दिसत असेल तुम्हाला. मस्त मासे यायला सुरुवात झालेली आहे. तिथं मासा आहे, बघू शकता तुम्ही, मस्त मोठा मासा आहे तिथं. मासे यायला तर सुरुवात झालेली आहे मस्त. हे जोळणं लावलेलं आहे, आपलं तिसरं जोळणं आहे लावलेलं आणि दोन तिकडं खाली लावलेले आहे आणि हे तिसरं जोळणं लावलंय. बघूया आपल्याला तिसऱ्या जोळण्यामध्ये किती मासे भेटतात ते. तो मासा धरून बघूया आपल्याला भेटतो का नाही तो. तो मासा नाही भेटला पण बारीक मासा भेटलेला आहे त्याच्या जागेवर. आणि तो मासा इकडं पडलेला आहे वरती, तर दिसत असेल तुम्हाला. इकडं मासे आहे ते, तर मासे उतरायला सुरुवात झालेली आहे आपल्याला. आणि वरती येऊन बघतोय तर इकडं मासे थांबलेले आहे, जागी जागी येऊन थांबलेले. इकडून मासे आहे बरेचसे आणि खेकडा मोठा खेकडा धरलेला आहे. तर साईज बघू शकता तुम्ही खेकड्याची, मस्त अशी साईज आहे.
जोळणं काढून झालेलं आहे आपलं आणि एवढे मासे भेटलेत आपल्याला आताच्या जोळण्यामध्ये. आणि हे मागाशी भेटलेले आहे आणि हे आम्ही वेचून आणलेले आहे तिकडून वरून. तर मस्त मासे भेटलेत आपल्याला आता आणि हे सगळे मासे घेऊन आम्ही जाणार आहे आता मार्केटला. आमचं सगळं झालेलं आहे आता आणि निघालो आहे मार्केटला. तर बघू शकता इकडं चाललेले आहे पण. आणि इथं गाडी लावलेली आहे. तर आता मार्केटला गेल्यावर दाखवतो तुम्हाला. आम्ही मार्केटला येऊन पोहोचलेलो आहे आता, खाली गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता वांबी, मळे आणि शिंगटे मासे आहेत ते पाठीमध्ये. आणि हे आम्ही जोडणं लावून पकडलेले मासे आहे. आणि इकडं कतले मासे आहे आणि एक खडची मासा आहे. तर ह्या साईडला वांबे आहे, बघू शकता. हे आहे आमचं मार्केट. तर आमच्या मार्केटच्या शेजारून हा मोठा रस्ता आहे. आम्ही मासे घेऊन मार्केटला आलेलो, तर मासे खपवून आता घरी चाललेलो आहे. तर तिकडं आई आहे, तर मासे खपवून आता घरी चाललेलो आहे आम्ही. आणि इकडे गाडी लावलेली आहे, तर गाडी आमची. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.